नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. अहमदपूर नगर परिषदेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, वरिष्ठ अधिकारी यांचे दुर्लक्ष कायम. अहमदपूर शहरामध्ये अस्वच्छतेने कळस गाठला असून अहमदपूर शहरातील प्रभाग क्रमांक दहा मधील यामध्ये मारवाडी गल्ली, काडवदे गल्ली, बिस्ती गल्ली या परिसरातील नाल्यांची बऱ्याच दिवसापासून साफसफाई करण्यात येत नाही. नगर परिषद स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांना वारंवार फोन करून सुद्धा या प्रश्नांकडे सातत्याने दुर्लक्ष होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नगर परिषद प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जात आहे. परिणामी सात ते आठ महिने झाले या परिसरातल्या नाल्यांची साफसफाई होत नसल्यामुळे नाल्या भरून रस्त्यावरून गटारीचे घाण पाणी, कचरा वाहत आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याचा नाहक त्रास रहिवासी नागरिकांना होत आहे. नाविलाजास्तव नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत आहे, कारण मागील अनेक वेळा नगर परिषदेला अर्थात संबंधित प्रशासनाला निवेदनांच्या माध्यमातून तक्रारी दिल्या, परंतु या संबंधित तक्रारी जैसे थे या अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहेत. अहमदपूर शहरातील नाल्यांची साफसफाई वेळेवर न केल्यास मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. यामुळे डेंग्यू, मलेरिया, निमोनिया, टायफॉइड यासारखे आजार होण्याची भीती नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. नगर परिषदेचे अधिकारी याकडे लक्ष घालतील का, तसेच दुर्लक्ष करणार की काय, याला आळा बसणार का, असा कारभार की सुरूच राहणार, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.